आम्ही आलो बाहेर बघितलं तर अ, आम्ही त्यांना विचारलं की नोटीस वगैरे काय, काहीच नाही, बोलत नाहीये. फक्त दुकान धडाधड धडाधड दुकान तोडतात. एवढं वर्ष झाले, आजपर्यंत असं कधीच झालं नाहीये. हे पहिल्यांदा झालंय की तुम्ही येणार आहेत आणि हे होतंय.
हो साहेब, माझी इथेच दुकान होती. अ, मी अपंग आहे, चाळीस.
हँडिकॅप आहे.
हा, हे बघा, हे माझं लायसन आहे.
बघा कॅमेराला विनंती सांगण्यात आला का?
हा, नोटीस नाही दिली, काय नाही. अचानक आले, बोलतात दुकान हटवणार नाही तर तोडून टाकू बुलडोजर आणून.
रोजगार ह्या रस्त्यावरती बसणारा जो जो गरीब होता, त्याने ज्या स्वरूपाच्या ज्या कर्ज काढून ज्या काही टपऱ्या टाकल्या होत्या, त्याच्यावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. सीएम साहेब इथे येणे आणि ह्या लोकांचं जीवन उद्ध्वस्त करणे.
काही दिवसानंतर जर भारतीय जनता पार्टी सरकार आलं तर अख्ख्या अनधिकृत बिन- बांधकाम पडेल ना, लोक रस्त्यावरती येतील.
लाज वाटली पाहिजे. एका गरीब चायवाल्याची टपरी निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री येणार आहे म्हणून तोडली जात असेल तर याच्यासारखी शर्मेची गोष्ट नाही.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकाची. सध्या आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये उपस्थित आहे. प्रभाग क्रमांक चार म्हणजे हा परिसर जीवदानी मंदिर स- जाण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. आज आपण बघू शकता आपल्या पाठीमागे इकडचे स्थानिक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहे, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ता आहे. नेमकं कारण काय झालं होतं या सर्व गोष्टीवरती आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. कारण आजच्या दिवशी स्वतः मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दौरा होणार आहे आणि दौऱ्यानंतर या ठिकाणी काय काय घोषणाचा आगाज होणार आहे या सर्व गोष्टीवरती प्रामुख्याने लक्ष असणार आहे. पण ज्या प्रकारे मुख्यमंत्री येण्याच्या अगोदर या ठिकाणीचा परिसर लवकरात लवकर साफ करण्यात येतोय, रोड रस्ते इमिजिएटली बनवले येते, या सर्व कारण कशामुळे, या सर्व गोष्टी आपण आता नागरिकांना विचारणार आहे त्यांच्याबरोबर काय घडलंय. सध्या स्थानिक नागरिक, क्या हुआ आपको? मुख्यमंत्री आने वाले, अच्छी बात है, किस लिए खड़े आप?
इसीलिए कि इधर पिछले पाँच दस सालों से इधर दुकानें जो लो- लग, लगती है, आज सीएम साहब आ रहे तो इधर दुकानें तोड़े जा रही है.
सीएम साहब आ रहे हैं, इसके दुकानें तोड़ी जा रही है,
दुकानें तोड़े जा रही है, वरना रोज तो लगी रहती है यहाँ पे दुकानें.
रोज लगी रहती, कितने सालों से?
इधर दस बारह साल हो गए इधर दुकान लगते हैं.
दस बारह साल हो गए.
हाँ, इनकी जो दुकान है, ये बेचारे चाय पे नगर पालिका आके तोड़ के गई.
कौन तोड़ा ये दुकान? तुम्ही काय पाहिला?
आम्ही आलो बाहेर बघितलं तर अ, आम्ही त्यांना विचारलं की नोटीस वगैरे काय, काहीच नाही, बोलत नाहीये. फक्त दुकान धडाधड धडाधड दुकान तोडतात. एवढं वर्ष झाले, आजपर्यंत असं कधीच झालं नाहीये. हे पहिल्यांदा झालंय की तुम्ही येणार आहेत आणि हे होतंय.
म्हणजे सीएम साहेब येते आणि रस्ते का
साफसफाई करा. साफसफाई रोडची करतात काय गरीब लोकांची करतात आहे?
रस्ते स्वच्छ दाखवण्यासाठी,
र- स- र- रस्ते स्वच्छता सोडून गरीब लोकांना स्वच्छ केलं ते लोकांनी आज.
गरीब लोकांना स्वच्छ.
गरीब लोकांना स्वच्छ केलं ना. हे काय बिचाऱ्या लोकांनी सर्व दुकानं वगैरे सर्व तोडली. एक चायवाला आहे, त्यांच्या घरी कोण नाही कमवणारा, बिचारा चाय विकतो आणि आपलं घर चालवतो. आज तो पण बिचारा रडतोय घरात बसून की आता करणार तर काय. आणि त्याचं सर्व पूर्ण सामान पण उचलून घेऊन चाललेत की ते लावू पण शकत नाही कुठे, असं करतात ते.
काय म्हणणार, आपली पण दुकान होती का या ठिकाणी?
हो साहेब, माझी इथेच दुकान होती. अ, मी अपंग आहे, चाळीस.
हँडिकॅप आहे.
हा, हे बघा, हे माझं लायसन आहे.
बघा कॅमेराला विनंती.
हा, अ, ए- दोन वर्ष एक व- ए- दोन वर्ष माझी पेन्शन येत होती, आता एक वर्ष झालं माझी पेन्शन पण बंद केली. माझे आई बाबा चायचे दु- दुकान आहे माझे.
कसली दुकान होती?
दु- हा, चायवरतीच माझं जळ जळ चालतं पूर्ण.
चायनी सर्व घर आपलं चालायचं म्हणजे रोजगार. आता कशामुळे तुम्हाला नोटीस दिली, काय सांगण्यात आला का?
नोटीस नाही दिली, काय नाही, अचानक आले, बोलतात दुकान हटवणार नाही तर तोडून टाकू बुलडोजर आणून.
आज सकाळी झाले का अगोदर सांगितलेलं?
हा, आणि माझ्या वडिलांचं ऑपरेशन पण झालंय. आता मी- काल काल आलं, अ- अचानक आले आणि तोडून टाका.
सकाळी झाले आज का अगोदर तुम्हाला सांगितलेलं? तोडूनच टाकला.
हा.
काय नोटिकेचे लोक होते?
हो, एक वर्ष झाले माझे नगर परिषदचे पेन्शन पण बंद आहे.
पेन्शन पण बंद आहे, आता टपरी पण तोडून टाकली.
हा. हा, आता ते पण आता हा, बा- हा मग काय करू ते मला कळत नाही.
करणार काय पुढे?
आता वडिलांची पण तब हम्म हम्म.
निवडणूक आलेली आहे, सीएम साहेब येणार आहे, काय करणार आता?
आता त्यांनी काय ते ठरवावं, आता गरिबांनी काय करायचं? पेन्शन पण बंद झाली, घरी आज आजारी आहेत बा वडील माझे.
बघू शकता कशा प्रकारे अपंग व्यक्ती आहे आणि त्यांचाही सुद्धा सीएम साहेब येणार आहे म्हणून त्यांची टपरी विदाऊट इन्फॉर्मेशन तोडून टाकली. त्यांचा रोजगार व्हायचा, घर चालायचा, पण आज हे सर्व रस्त्यावरती आहे. सध्या आपल्या बरोबर बहुजन विकास आघाडीचे लोक आहेत. अशा प्रकारे मुख्यमंत्री येणं आणि गरीब लोकांच्या दुकानावरती बुलडोजर करणं या कितपत योग्य आहे?
हा विषय आहे असा आहे की हा भारतीय जनता पार्टीचा आज दाखवलेला टेलर आहे. महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत हे विशेष करून वसई विरार शहरामध्ये जर भाजपच्या प्रचाराकरता येत असतील आणि प्रचाराकरता येण्या अगोदर पूर्वतयारी म्हणून पालिकेच्या काही कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी मौखिक स्वरूपात जरी आदेश दिले असले तरी मला वाटतं एवढ्या वर्षाचा झालेला हा रोजगार ह्या रस्त्यावरती बसणारा जो जो गरीब होता त्याने ज्या स्वरूपाच्या ज्या कर्ज काढून ज्या काही टपऱ्या टाकल्या होत्या त्याच्यावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. सी एम साहेब इथे येणे आणि ह्या लोकांचं जीवन उद्ध्वस्त करणे हे मला वाटतं योग्य वाटत नाही आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम वसई विक वसई विरारकर शहरांना नागरिकांना एवढंच सांगू शकतो की हा भारतीय जनता पार्टीने दाखवलेला टेलर आहे. भविष्यात यांना जर सत्ता देण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुमची जी घरं आहे ही पाच वर्षामध्ये उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न हे भाजप करेल. त्याच्यामुळे मला असं मी लोकांना आवाहन करतो की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपण बहुजन विकास आघाडीचा महापौर बसवावा, जेणेकरून जे काही आज एवढे वर्ष चाललेले लोकांचा रस्त्यावरील रोजगार आहे, ज्या टपऱ्या आहेत त्या तुमच्या नक्कीच वाचू शकतात. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढेच नागरिकांना आवाहन करतो.
टपरी वाचवायसाठी पण अनधिकृत टपरी वाचवायसाठी बहुजन विकास आघाडी प्रयत्न करतो. गरीब लोकांचं घर कधी वाचणार या सर्व गोष्टी काय?
आज तुम्ही मुख्यमंत्री येतोय महाराष्ट्राचा, मला एक प्रश्न पडला की मुख्यमंत्री अं, महोदय जनतेचे आहेत की स्पेसिफिक भाजप म, भारतीय जनता पार्टीचे आहेत हे समजत नाही. आज मुख्यमंत्री आज इकडे वीस बावीस तेवीस चाळीस वर्ष राहणारे लोक आहेत, आज रस्त्यावरती त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतोय. हे आता व्यक्ती अपंग आहेत, त्यांच्या घरात कमवणारं कोण नाही, त्यांच्या तो चाय दिवसभर विकल्यानंतर त्याचं घर चालतं. आज तुम्ही त्याचं न काय करता डायरेक्ट तुम्ही घर तोडलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज मुख्यमंत्री येतोय म्हणून हा रोड साफ होतोय, मग ह्या अगोदर काय अं, झोपले होते का महापालिका?
किती वर्षापासून धंदे आहेत, अं, स्टेशनला धंदे आहेत, सगळं आता पूर्ण ज्यांची अं, ते जिकडे सभा आहे तिथपर्यंत रोड पूर्ण साफ होतोय. मग हे अं, आजच का होतंय? म्हणजे मुख्यमंत्र्यांना दाखवण्यासाठी की लोकांना बेघर करण्यासाठी?
ज्यांच्या मतावरती लोक निवडून येतात त्यांचं काही लक्ष ठेवणार नाही सरकार.
नाही ना, काय ठेवलंय? काही दिवसानंतर जर भारतीय जनता पार्टी सरकार आलं तर अख्ख्या अनधिकृत बिन- ब- बांधकाम पडेल ना, लोक रस्त्यावरती येतील आणि येणार. हे विधानसभेच्या अगोदर अं, आमदारांनी सांगितलं होतं ना की मी माझ्या मी जर निवडून आलो तर तुम्हाला मी पुनर्वसन करणार म्हणून. का नाही एक वर्षात पुनर्वसन झालं? लोक आज पण ती एक एकशे चाळीस कुटुंब घरा रोडवरती आहेत ना, आहेत का?
एकशे एकशे चाळीस कुटुंब रस्त्यावरती, काय म्हणणार तुम्ही?
आपण आता म्हटलं की बहुजन विकास आघाडी अनधिकृत टपऱ्या वाचवण्याचा प्रयत्न, लक्षात ठेवा हा बहुजन विकास आघाडीचा अनधिकृत झोपड्या वाचव टपऱ्या वाचवण्याचा प्रयत्न नाही. तुम्हाला सांगतो, आज एखाद्या गरीब अपंग लोक आहेत, ह्या लोकांनी टाकलेले जे काही दुकानं आहेत रस्त्यावरती, ही परंपरा आहे. यांना वसई विरार शहर महानगरपालिकेकडून अनुदान दिलेलं आहे. काही लोकांना ते उभे म्हणजे टपऱ्या बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत आणि हा शासनाचा पैसा आहे, हा कुठल्या विशिष्ट एका राजकीय पक्षाचा पैसा नाही आहे. आणि त्या लोकांनी स्वतः रोजगार करून काही वेग वाईट करतात का, चुकीच्या गोष्टी विक्री करतायत का सांगा मला? त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी केलेला हा प्रयत्न. ठीक आहे ना, मुख्यमंत्री येतात, येऊ दे ना, आम्ही कुठे त्यांना नाही म्हणतोय म्हणून. या ना तुम्ही, तुमचं या, तुमची जाहीर प्रचार करा, सभा करा, लोकांना संबोधित करा. परंतु अशा ठिकाणी जर ह्या लोकांना तुम्ही जर त्यांचे व्यवसाय जर तुम्ही उद्ध्वस्त करत असाल तर भविष्यामध्ये ह्या अशा नागरिकांचं किंवा या स्थानिक लोकांचं तुम्ही काय भवितव्य बघणार आहात?
स्थानिक लोकांचा काय होणार आहे सर्वात मोठं प्रश्नचिन्ह आता निर्माण होतो. ज्या प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आता आपलं लोक आपल्या बरोबर उपस्थित, काय म्हणणार आपण या ठिकाणी उपस्थित झालेले, मुख्यमंत्रीचा आज इकडे सेंट्रल पार्कमध्ये सभा होणार आहे, त्या अनुषंगाने त्या गरीब लोकांच्या टपरीवरती बुलडोजर चालवण्यात आलं, काय म्हणणार?
दुर्दैवाने असं वाटतंय की ज्या प्रकारे भाजपा सांगते की आमचा एक चायवाला या देशाचा पंतप्रधान झाला, त्यांना एक लाज वाटली पाहिजे. एका गरीब चायवाल्याची टपरी निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री येणार आहे म्हणून तोडली जात असेल तर याच्यासारखी शर्मेची गोष्ट नाही. गरिबाने काय करायचं, गरिबाने कमवायचं नाही का, गरिबाने आपले रोजंदारी का मार्ग स्वीकारायचा नाही का, की तुमच्यासारखे आमदार पळवायचे, तुमच्यासारखे मतपेट्या चोरायच्या, तुमच्यासारखे मतं चोरायची, हेच धंदे करायचे का? जो गरीब, जो माझा बांधव आहे तो तो त्याच्या कष्टाच्या पैशाने जर कमवत असेल तर त्याच्याकडे पण तुमचं लक्ष आहे. अरे लाज वाटली पाहिजे भाजपाच्या लोकांना की
विकास होणारे, विकास होणारे, ज्या प्रकारे ते लोकांमध्ये सांगताय भाजपा आली तर विकास होणार आहे, तर अशा प्रकारचा विकास आहे.
भाजपा भाजपा आली तर विकास होणार. विकास दिसला का तुम्हाला? एक्केचाळीस बिल्डिंग या तोडल्या गेल्या, एक्केचाळीस बिल्डिंग या तोडल्याच्या नंतर भाजपाचा विकास कुठे आहे? त्यांना आश्वासनं दिली गेली. अहो ते इथल्या स्थानिक आमदारांना मी खरोखर म्हणतो की नटसम्राटाची उपमा दिली पाहिजे. चांगल्या प्रकारे रडण्याची ऍक्टिंग करतात.
लोकांना सहानुभूती मिळवण्यासाठी एक उत्कृष्ट नट म्हणून त्यांना खरोखर उपमा दिलेली पाहिजे, मात्र कृती मात्र त्यांची शून्य आहे. कुठल्याही प्रकारे नागरिकांच्या ते बाजूने नसतात, केवळ भावना भावनिक करून ते मतं मिळवण्याचं काम करतात, पैसे देऊन मतं मिळवण्याचं काम करतात. या पलीकडे भाजपाचं एकही काम विधानात्मक नाहीये.
काय म्हणणार आपण अजय पिंपळे जे आपण पण या परिसरातले उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार आहे, कशा प्रकारे आता आपलं लक्ष असणार आहे अशा गोष्टीवरती?
नाही, ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे की एखादा मुख्यमंत्री जर इकडे येतोय तर त्यांनी येण्याच्या अगोदर इकडची माहिती स्थानिक लोकांना देणे गरजेचं आहे. जर तुम्हाला टपऱ्या ठेवायच्या नाही आहे किंवा दुकानं ठेवायची नाही आहे तर ह्या गोष्टी त्यांनी पहिल्यापासून केल्या पाहिजे ना. आमचा त्यांना सहकार्यच आहे. सु स्वच्छ सुंदर जी व वसाहत असली पाहिजे, वसाहत करणे हे गरजेचंच आहे.
गरीब
पण ज्यावेळी स्वच्छ सुंदर वसाहत करत असतात त्यावेळी त्यांचा उदरनिर्वाह कसा चालतो याच्यावरती लक्ष देणं गरजेचंच आहे गरजेचं आहे. त्याशिवाय स्वच्छ सुंदर आपला आपण महापालिकेचा नंबर वन वरती नेऊ शकणार नाही. एखादा नेता येतो म्हणून गोरगरिबांचे दुकानं तोडणं हे कुठलं भावनिक काम आहे तुमचं? याच्यानी जनता दुखावणार आणि बीजेपीला यावेळी दाखवणार की तुम्ही कुठल्या पद्धतीने काम करतात आणि कशा पद्धतीने मतपेटीमध्ये आम्ही मतं देणार.
मॅडम काय म्हणणार आपण पण या परिसरातले उमेदवार आहे, काय करणार?
नाही, नक्कीच त्यांना आम्ही काहीतरी करू, त्यांना भरती येण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन करायचंच आहे. पण आज यांच्या ज्या टपऱ्या काढल्या आहेत, आज मी वीस बावीस वर्ष बघते या टपऱ्या इथे आहेत. आज मुख्यमंत्री येणार म्हणून टपऱ्या काढल्या हे चुकीचं आहे. त्यांच्या पोटावर पाय आणला
ए- एवढा अगोदर या मंदिर परिसर म्हणजे प्रामुख्याने लांब लांब लोक येतात, भक्तगण येतात देव दर्शनासाठी, तेव्हा काय असं गोष्ट व्हायची का?
नाही, तेव्हा कधीच असं नाही. उलट इथे लावतात दुकानं, मंदिर परिसरात दुकानं लावतात त्यांचे, हा करतात ते त्यांचे काहीतरी उदरनिर्वाह करतात तेव्हा त्या दिवसासाठी.
स्लम परिसर आहे.
रविवारी म्हणजे फार गर्दी असते, एक तारखेला वगैरे अशी तेव्हा असते.
पण आता कारवाईबद्दल काय म्हणा, ज्या प्रकारे इमिजिएटली न नोटीस देता तोडून टाकले.
पण.
कारण हे फक्त सीएम म्हणून तुम्ही आज रस्त्याची डागडुजी करत, इतके वर्ष रस्ते का बनवले नाही आहेत? मला याचं सीएमने उत्तर द्यावं किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं. आज जे त्यांची टपऱ्या जे गाड्या जे उचलून घेऊन गेले त्यांना नोटीस दिली नाही आहे, आता त्यांचं पुढचं पोट कसं चालणार? सीएम का त्यांना फंड देणार आहेत का इकडे येऊन? आणि त्यांची जी भाऊ भाजपाला जे फिरतायत त्यांना मला एकच विचारायचं आहे, तुम्ही लोकांच्या जीवावर उठल्यात का? याचं त्यांनी उत्तर द्यावं मला. मी तुम्हाला एक तुमच्या माध्यमातून एकच त्यांना प्रश्न विचारतो.
बघितलं ज्या प्रकारे स्थानिक असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, स्थानिक पक्ष बहुजन विकास आघाडी असो, सर्व लोकांचं एकच मत आहे, ज्या प्रकारे सीएम साहेब इकडे येणार आहे त्या अनुषंगाने इमिजिएटली रातोरात रस्ते बनवण्यात गेले, रातोरात साफसफाई करण्यात आली. सकाळच्या समोरात त्या गरीब लोकांची टपरी होती जागेवर, ते सुद्धा तोडण्यात आली. हा कितपत योग्य आहे? सीएम साहेब येत आहे म्हणून एक दिवसात त्यांना दाखवण्यासाठी स्वच्छता दाखवत आहे, पण ज्या मतावरती तुम्ही विजयी होणार आहे त्या लोकांचा तुम्ही विचार करणार नाही का? येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला जनता सावधान व्हा आणि कोणाला मत करायचं आहे हे सुद्धा लक्षात घेऊन मतपेटीमध्ये मतदान करा. आता प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलवर आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.